नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आम्ही नेहमी आपल्याला सांगत असतो की चॅनल आपला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांचे सुद्धा तिकडे पाठवा. लागलीच ते बेल आयकॉन बटन आहे ना, ते सुद्धा दाबा आणि ऑल करा, म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ नवीन आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील. व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये आपल्याला पाहायची आवश्यकता नाही लागणार. मित्रांनो, आम्ही आपणास नेहमी सांगत असतो की आपले काही सुरक्षा रक्षक आहेत ना, फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्येच असतात, प्रत्यक्षात कृतीमध्ये कोणी येत नाही. आणि काहीतरी मेसेज घ्यायचा आणि तो मेसेज टाकायचा. अरे त्या मेसेजचा आधी काय आहे त्या व्यक्तीला विचारायचं सुद्धा नाही, कुणालाही विचारायचं नाही, डायरेक्टली आपण पाठवून मोकळी. त्याचा अर्थ काय, काय होतं, काय आहे, हे काही गांभीर्याचं नाही. काय असतं माहिती आहे का, थोडंसं ना सुज्ञपणाने थोडासा शंभर ग्रॅम आपण जागा करायचा की सध्या आपली परिस्थिती काय चालली, आपण काय नक्की केलं पाहिजे, बरोबर आहे की नाही, काय नक्की केलं पाहिजे. अहो इतिहास गाडा जुना आपला आहे, संतांची भूमी आपली आहे, हां, राजे महाराजे असला मोठा इतिहास या भूमीमध्ये जन्मलो आपण, आणि आपण काय कुठल्या गोष्टी करतोय हो, हां, काय करायला हवं आपण, नक्की काय करतोय? इतिहास कुणामुळं चुकीचा इतिहास समोरासमोर यायला लागला, कोण जबाबदार आहे त्याला? थोडं तरी गांभीर्य घ्या, प्रत्येक गोष्टीबद्दल गांभीर्य घेतलं पाहिजे ना. सध्या काय वाढून ठेवले पहा, रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आता आपलं एक सुरक्षा रक्षक, हा सुरक्षा रक्षक आहे, त्याचं नाव आहे वृषाल रवींद्र पाटील, बरोबर का मित्रांनो? हा वृषाल रवींद्र पाटील हा सुरक्षा रक्षक पंचवीस तारखेपासून, या फेब्रुवारीच्या पंचवीस तारखेपासून आमरण उपोषणासाठी बसलाय. त्याच्यावरती अन्याय झाला आहे असं त्याचं मत आहे आणि त्यांना रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाकडून अधिकाऱ्यांकडून होत असलेल्या मानसिक त्रासामुळे, बरं का, अधिकाऱ्यांच्याकडून, म्हणजे अधिकाऱ्यांनी त्याचं ऐकूनच घेतलं नाही. आता हे नक्की प्रकरण काय, त्यांना जे पत्रामध्ये लिहिले, सण आता ज्या आस्थापनेचं नाव लिहिलेलं आहे त्या आस्थापनेचं नाव कदाचित बोलणं योग्य नाही, परंतु एका आस्थापनेमध्ये तो कार्यरत होता. गेली जवळजवळ दोन वर्ष तो कार्यरत आहे त्या ठिकाणी. दोन वर्ष सर्व काही गोष्टी जे पगार वगैरे आहे ते सगळ्या काही गोष्टी वेळेवर होत्या. <clears throat> आणि मध्यंतरीच त्याला एक सुरक्षा रक्षक मंडळातून पत्र आलं त्याच्या आस्थापनेला का सोनसो हा सुरक्षा रक्षक आहे आणि याला प्रतीक्षादीवरती म मंडळामध्ये पाठवून द्या. मग तिथल्या आस्थापनेनं त्या मंडळाला लगेच सांगितले की बाबा रे, हा सुरक्षा रक्षक चांगला आहे, चांगला काम करतोय, हा इथेच असू दे, याला कुठे दुसरीकडे बदली करू नका किंवा मंडळामध्ये घेऊ नका. असे दोन वेळा त्यांचा पत्रव्यवहार झालेला आहे. तिथल्या अधिकाऱ्याने सुद्धा सांगितले, तरीसुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ ऐकलं नाही.
आणि सुरक्षा रक्षक मंडळात न ऐकल्यामुळे त्यांचा पत्रव्यवहार हा चालूच होता आणि मंडळामध्ये त्याला पाठवाच असा हट्टा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये घेतला. त्याचा पाठपुरावा म्हणून हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटायचं, पण अधिकारी काही भेटायचे नाहीत असं त्याचं म्हणणं आहे. आणि सर्व म्हणजे वेगळाच त्याचा अर्थ होता की तुझं जे पत्रक जे पहिलं निघालं होतं, ज्याला आपण म्हणतो अलॉटमेंट लेटर, त्याच्यावरती सहीच नाही आहे, मग सही कोणाची आहे, अरे मग इतक्या वर्ष झालं तो पगार होत होता, म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाच्या बाजूनं थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथल्या अधिकाऱ्यांशी काही संपर्क झाला नाही. सचिव मॅडम यांचासुद्धा फोन लागला, परंतु त्यांनी काही फोन पिकअप नाही केला, कुणाशी संपर्क नाही झाला. आणि जे काय आपल्याला बाहेरून थोडीशी माहिती मिळाली, तेथील अधिकारी सदर सुरक्षा रक्षकाला भेटलेसुद्धा नाहीत, त्याचं जे काय म्हणणं आहे ते ऐकूनसुद्धा घेतलं नाही. ज्या एखादी गोष्ट असते मित्रांनो, त्याच्यावरती इन्क्वायरी करावी लागते. म्हणजे एखादी घटना घडली किंवा एखाद्या आस्थापनेत तक्रार किंवा अन्य काय असेल तर त्याची प्रथमदर्शी मित्रांनो चौकशी करायची असते की नक्की काय घडलं, कशामुळं घडलं, काय आहे, चुकीचं काय आहे, बरोबर काय आहे, हे तपासून पाहावं लागतं. आणि मग त्याच्यानंतर अध्यक्षांनी त्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्यापर्यंत ते प्रकरण जाऊन त्याच्यावरती अध्यक्ष रिमार्क देतात किंवा सचिव साहेब रिमार्क देतात की सोनसो व्यक्तीचं हा दोषी असून ह्याला सोनसो काय असेल ते त्याची फाईन असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील त्या मित्रांनो ह्या नियमामध्ये असतात. पण याचं तसं काही झालं नाही ना, अधिकारीच भेटले नाहीत म्हणतो मला. आणि बऱ्याचच वरपर्यंत त्यांना पत्रव्यवहार केला, सगळ्यांना त्यांना सांगितलं, काही आमदार साहेबांचा सुद्धा फोन वगैरे केले, त्यांनीसुद्धा काही पत्रव्यवहार केला, परंतु या सुरक्षा रक्षकाचं म्हणणं ऐकूनच घेतलं नाही आणि म्हणून हा सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय. मित्रांनो, असंच उपोषण आंदोलनं जर करण्याची वेळ आता सुरक्षा रक्षकांच्यावरती पूर्वीपासूनच आहे, इतिहासच आहे आपला. कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांनी सुद्धा खूप आंदोलन केली म्हणून सुरक्षा रक्षक मंडळ बनलं आणि तिथून त्यांना लढावंसुद्धा लागलं. सुरक्षा रक्षक मंडळ तेविसावं कलमांतर्गत जे सूट दिली जायचे ठेकेदारांना, त्याच्या विरोधात त्यांनी भयंकर असं लढा त्यांनी दिला. हा लढा आपला पहिल्यापासून चालतच आलेला आहे. परंतु मित्रांनो, मार्ग जो आहे ना तो मार्ग काही निघताना दिसत नाही. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गेल्या काही म्हणजे दिवसापूर्वीच, काही महिन्यापूर्वीच आणखीन एक सुरक्षा रक्षक सातपुते हा आपला एक सुरक्षा रक्षक तिथे उपोषणाला बसला होता. त्यालासुद्धा संपूर्णतः महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षकाने पाठिंबा दिला आणि वेटिंग प्रतीक्षा यादी संपावं तर तिथल्या सुरक्षा रक्षक मंडळाने काय काढलं की शासनादरबारी पाठवलं की बाबा रे ह्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांना त्या त्या जिल्ह्यामध्ये वर्ग करण्यात यावं असा शासन दरबारी प्रस्ताव पाठवण्यात आला. शासन दरबारी प्रस्ताव तो तसाच आहे, त्याच्यावरती काय निर्णय झाला का? निर्णय काय झाला नाही. शासन जर निर्णय घेत नसेल अधिकारी जर ऐकत नसेल तर अशा वेळेस काय करायला हवं मित्रांनो? अशा वेळेस आपण जे पत्रांचा पाठपुरावा करतोय, जे आपण पत्रव्यवहार करतोय आणि जे आपल्याला पत्रामार्फत उत्तर जे मिळत आहेत हे सर्व काय घेऊन आपण न्यायालयामध्ये गेलं पाहिजे मित्रांनो. आणि न्यायालयामध्ये गेल्यानंतर मित्रांनो नक्कीच आपल्या त्या सुरक्षा रक्षकाला न्यायसुद्धा मिळेल आणि ह्या अधिकाऱ्यांना आणि शासनाला चपराकसुद्धा मिळेल मित्रांनो. कारण ह्याचं असं आहे की त्या रायगड सुरक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये गाव पातळी आणि तालुका पातळी असं एक तिथं नियम पडलेला आहे मित्रांनो. आणि तो नियमावली असल्यामुळे ह्या तालुक्यातला त्या तालुक्यात नाही, त्या गावातला ह्याच्यात नाही, अशा बऱ्याचशाच गोष्टी त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी स्थानिक जे तेथील रहिवासी आहेत, तेथील ते सुरक्षा रक्षक आहेत, त्यांचा दबाव येतोय. तिथले प स्थानिक प्रशासकीय जे कोणी आहेत, प्रशस्त आमदार असतील किंवा अन्य कोण असेल, तिथले ते दबावतंत्र येतात. अधिकारी ह्या दबावतंत्राला बळी पडतात का मित्रांनो? मग अधिकाऱ्यांनी ह्याच्या विरोधामध्ये काय तर करायला पाहिजे ना, पाऊल घेतलं पाहिजे, त्याचा निर्णय काय आहे ते योग्य ते घेतला पाहिजे, न्याय हा सर्वांना दिला पाहिजे, बरोबर आहे की नाही मित्रांनो? आणि म्हणूनच न्यायालयामध्ये जर गेलात मित्रांनो तर न्यायालयामध्ये गेल्यानंतर नक्कीच या सर्व गोष्टीला न्यायालयामध्ये पहा मित्रांनो, तिथं जात धर्म भेदभाव, तुमचे समीक्षा रेषा जिल्हा तालुका हे काहीसुद्धा नसतं. सर्वांना न्याय मिळणं हे न्यायपालिकेमध्ये गेल्यानंतर मिळतंच, तिथं कोणी नाही, उच नीच छोटा मोठा काही नसतं, बरोबर आहे की नाही? म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला न्याय हा नक्की मिळतो मित्रांनो. पत्रव्यवहार आपण एवढे केलेले आहेत, ह्या सुरक्षा रक्षकाने पाठपुरावा त्या ठिकाणी केलेला असतो. मग या सगळ्या बाबी असल्यामुळे की नाही मित्रांनो त्याला न्याय हा नक्कीच मिळतो आणि त्यासुद्धा गोष्टी खोडून निघतील मित्रांनो. आणि अशासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांची पाठबळसुद्धा असणं जरुरीचं आहे, तसेच संघटना प्रतिनिधींचं सुद्धा पाठबळ असणं जरुरीचं आहे. मुंबईमधल्या काही सुरक्षा रक्षक संघटना आहेत, आता संजय दादा म्हणाले की आम्हीसुद्धा त्या स्थळी जाणार आहोत, तिथं भेट देणार आहोत. म्हणलं ठीक आहे दादा, तुम्ही जाऊ शकतात, परंतु माझी डे शिफ्ट असल्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आहे आणि मग जाणं किंवा संपर्क होणं आपलं होत नाही आहे, फोनवरतीच आपलं संभाषण होतं आणि जे काही तिथं घडलेली घटना आहेत ते आपण जाणून घेतोय. परंतु सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला पाहिजे याकरता संघटना प्रतिनिधी नेहमीच झटत असतात मित्रांनो. संपूर्ण सुरक्षा रक्षक या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी आहेत आणि नक्कीच राहतील. आपण सुद्धा सर्वांनी राहिलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे मित्रांनो. हे वारंवारच असं जर गोष्टी होत राहिल्या तर मित्रांनो अधिकारी वर्ग कशा पद्धतीने चाललेत, शासन काय कशा पद्धतीने चाललंय आणि सुरक्षा रक्षकाचं कल्याण कसं होणार सांगा बरं. सुरक्षा रक्षक हा दरदर भटकत राहिला मित्रांनो. आणि फक्त हे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक नाही तर महाराष्ट्रातल्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा हीच अवस्था आहे मित्रांनो. आणि ही अवस्था अशा पद्धतीनं बिकट आणि वाईट अवस्था मित्रांनो या सर्व काही गोष्टी आहेत. आम्ही मंत्री महोदयांच्याकडे ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस मित्रांनो ह्या सर्व जिल्ह्यांच्या जी अवस्था आहे त्याचं वर्णन ज्या आणि काय पत्रव्यवहार जे खरोखरच सगळ्या काय गोष्टी आहेत त्या पुढे मांडणारच आहोत मित्रांनो. आणि त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोचल्या पाहिजेत आणि त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे की अशा सुरक्षा रक्षकांना न्याय मिळण्याकरता आपण काय नाविन्यपूर्ण कामगार मंत्री महोदय झालात म्हणून काय निर्णय घेणार आहात की सुरक्षा रक्षकाला तात्काळ तिथं न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या ज्या गोष्टी हां चुकीचं होत असेल तर अवश्य मित्रांनो ज्या ठिकाणी चुकीचं होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करा, काही हरकत नाही मित्रांनो. अरे पण चुकीचं कुठं कोण चुकलेलं आहे काय आहे हे न पाहता अशा काही गोष्टी मध्यंतरी मुंबई सुरक्षा रक्षक मंडळामध्ये झालं होतं असं आमच्याच एक आमचे मित्र त्यांच्या बाबतीत झालं होतं. महिना दोन महिने ते वेटिंगवरतीच होते, प्रकरण काय संपलं नाही. म्हणजे कारभार आहे ना मित्रांनो, वाटतं की सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे आपल्या मनाप्रमाणे सर्व काय, असं काही नसतं. कारभार हा फार वेगळ्या पद्धतीने चालतो, फार वेगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, समजणं सोपं नाही आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही. म्हणून सुरक्षा रक्षक मंडळ हे समजून घेणं जरुरीचं आहे. समजून घ्या की सुरक्षा रक्षक मंडळाचा साचा काय आणि कशा पद्धतीने त्याचं कार्यप्रणाली असते आपल्याला समजणं जरुरीचं आहे मित्रांनो. आणखीन एक धक्कादायक गोष्टी आत्ताच आपल्याला समजले, म्हणजे आजच आपल्याला समजले की पुण्यामधले जे पुण्यामधले स्वारगेट या बसस्थानकामध्ये जी घडलेली घटना आणि तिथून लगेच आपल्या तेवीस सुरक्षा रक्षकांना कमी करण्यात आलं त्या ठिकाणी. आता सकाळी घटना घडली आणि रात्री स संध्याकाळपर्यंत त्या तेवीस सुरक्षा रक्षकांच्यावरती कारवाई, इन्क्वायरी केली का माहीत नाही मित्रांनो, चौकशी कशी केली, काय त्याच्यामध्ये घडलं माहीत नाही. अचानक असं काही घटना घडणं हा सुद्धा सुरक्षा रक्षकांच्यावरती अन्याय मित्रांनो, खूप मोठा अन्याय आहे. आणि या अन्याय विरोधात आपण लढलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. सतत न्याय आपल्यासाठी या सगळ्या काही गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत मित्रांनो. जाणून घेऊया आपण उद्याच्या या सर्व काही गोष्टी की नाविन्यपूर्ण आपल्यासमोर येतील की त्या ठिकाणी घटना घडली कशी, काय होतं, C C T V footages वगैरे असणारच आहेत मित्रांनो. सुरक्षा रक्षकसुद्धा त्या ठिकाणी कार्यरत असतील, कोण सुरक्षा रक्षक होता, काय होता, होता की नाही होता, त्याच्यावरती तत्काल जर तो चुकीचा असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळे बावीस सुरक्षा रक्षकांच्यावरती कारवाई होते म्हणजे हे थोडंसं वेगळंच निर्णय घेतल्यासारखा दिसून येतो या सगळ्या गोष्टीतून.
मित्रांनो, असं काय हरकत नाही आहे. आपण सुज्ञ सुरक्षा रक्षक आहोत. आपण एक चांगल्या प्र प्रकारे आपण थोडंसं संयमानं सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आपण नक्की काय सांगू इच्छितो हे समजलं पाहिजे लोकांना. जसं मी थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छितो की कोणत्या गोष्टी कशा पद्धतीनं असतात मित्रांनो, थोड्याफार आपल्याला समजून घेणं जरुरीचं आहे. कोणी समजूनच घेत नाही. मी म्हणजेच खूप मोठाने, मी मोठंच, मी म्हणजे शहाणा, असं नसतं मित्रांनो. बरोबर आहे की नाही? असं नसतं, समजून घ्यायला लागतं. आता तो सुरक्षा रक्षक तिथं असला तर त्याच्या सगळ्या वेदना वगैरे मला इथं बसून समजून घ्यावे लागतात की कशा पद्धतीनं आहे, काय त्याची परिस्थिती असेल मित्रांनो. उपोषणाच्या ठिकाणी तिथं बसणं, ते सर्व काही काही गोष्टी त्यांना आत्तापर्यंत ज्या पत्रव्यवहाराने ह्या गेलेल्या घटनामधून तो कसा काय गेला असेल हा याचा विचार केला पाहिजे मित्रांनो आपण. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पुढील व्हिडिओ आपला मस्त एकदम छान असणार आहे मित्रांनो. आपल्या ज्या सुरक्षा रक्षकांची प्रतीक्षा जे काय होते, आत्ताच एक सुरक्षा रक्षकांनी कमेंट्स केली की सुरक्षा रक्षकांचा खाकी गणवेश वाटप करण्याकरता आपले जे म्हणजे पंचांगामधून मुहूर्त काढा. छान मित्रांनो, एक नंबर आपला टायटलच तो असणार आहे, मुहूर्त निघालाच म्हणून समजा. धन्यवाद.